नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया बीटरूटपासून पराठे. तर बघा, हे एकदमच असे पौष्टिक पराठे आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी दोन बीटरूट घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याचे काय करायचं, हे दोन बाजूंनी असं कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर याची ही साल काढून घ्यायची. तर बघा, मी हे दोन्ही बीटरूटची अशी साल काढून घेणार आहे. तर तुम्ही जर असं सॅलडमध्ये खात नसाल तर हे एक पौष्टिक असा पदार्थ बनवूया. चला तर मग मिक्सरमध्ये मी याचे तुकडे करून घेतले. आता हे बारीक करून घ्यायचं. तर बघा, मी बीटरूट बारीक करून घेतलं होतं, ते आता या परातीत असं काढूया. म्हणजे आपल्याला याच्यात पीठ पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी हे बीटरूट मिक्सरला लावलेलं काढून घेत आहे. तर हे सगळं असं काढून घेऊया. तर बघा, हे असं छान असं मिक्सरला बारीक झालेलं आहे. आता याच्यात काय करूया, आलं, मिरची आणि लसूण घालूया आणि याचीसुद्धा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, आलं, लसूण आणि मिरची. तर बघा, तुम्ही मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ते एक अर्धा इंच मी आलं घेतलेलं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. तर हे सुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा आपण या बीटच्या बीट मिक्स मिक्सरला लावलेलं त्याच्यात टाकूया. तर बघा, हे टाकून घेतले. आता मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आता ते पीठ ह्याच्यात मिक्स करूया. हे गव्हाचं पीठ आहे, तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि आता आपण मसाले बघूया, मसाले काय काय लागतील. तर इथं तुम्ही बघू शकता, हळद, लाल तिखट, इथं घेतली जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर मीठ, त्यानंतर जिरं आणि ओवा, आणि इथं घेतला आहे थोडासा गरम मसाला. तर इथं तुम्ही बघू शकता, हे सगळे मसाले मी याच्यात टाकणार आहे आणि हे चांगलं असं मळून घेणार आहे. तर हे मी सगळे मसाले टाकले. तर याच्यात पाणी घालायची गरज नाही, म्हणजे बिटात जे पाणी असतं याच्यातच हे पीठ चांगलं मळलं जातं. तर इथं बघा, मी चांगलं असं मळून घेणार आहे. बघा, याचा एक मऊसूत असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा, इथं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, इथं तुम्ही बघू शकता, मी असा छानपैकी गोळा मळून घेतलेला आहे. याच्यात पाणी घालायची अजिबात गरज नाही. तर बघा, असं बोट सहज त्याच्यात रुतलं जातं. असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा, आणि हा एक पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर बघा, मी गोळा झाकून ठेवत आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला पराठे लाटायचे आहेत. तर बघा बघूया आता गोळा असा चांगला मुरलेला आहे, अजून थोडासा मऊ झालेला आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला याचे गोळे घ्यायचे आहेत आणि ते लाटायचे. तर बघा त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं लावण्यासाठी. आता आपण याचा एक एक गोळा करूया आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी एक गोळा घेतलेला आहे आणि इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात हा बुडवायचा चांगला आणि असा लाटून घ्यायचा आहे. तर बघा हा बीटरूटचा पराठा तुम्ही दही किंवा सॉस बरोबर खाऊ शकता, एकदम असा पौष्टिक असतो. तर बघा याचे काठ थोडे तुटले जातात, त्याच्यासाठी तुम्ही झाकणाचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे असं आधी आपण लाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून बनवू शकता, पण मी असंच बनवते. तर बघा आपली ही अशी एक पराठा लाटून झालेला आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जाड पण नाही करायचा, मीडियममध्ये आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा मी एक पराठा लाटून दाखवत आहे. आता काय आपला पराठा हा लाटलेला आहे. तर तुम्ही इथं कम थोडा लहान किंवा मोठा करू शकता. तर बघा इथं मी आधी तवा तापत ठेवला होता, तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यानंतर हा पराठा आपल्याला तव्यावरती ठेवायचा आहे. तर बघा थोडंसं असं थोडासा वेळ झाला की हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी असं चांगला भाजून घ्यायचं आहे. तर बघा वाफ येत आहे, आता आपण हा पलटवून घेऊया. तर बघा मी कडेनं थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हा असा परतवून घेऊया. तर तुम्ही इथं तुपाचा सुद्धा वापर करू शकता, अजून पौष्टिक बनवण्यासाठी इथं तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथं तेल लावलेलं आहे. आता हा असा दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजून घेऊया. तर बघा थोडे थोडेसे असा म्हणजे फुगलेला पण आहे पराठा. आता या बाजूने पण तेल लावून घ्यायचं आहे आणि चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा एकदमच सोपं आहे, पौष्टिक आहे, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा.
तर इथं तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने असा चांगला भाजून घेतल्यानंतर आपण याला काढून घ्यायचं आहे आणि याच प्रकारे आपल्याला सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा इथं डाग आलेले आहेत, म्हणजे हा चांगला भाजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तुम्ही सुद्धा असे पराठे नक्कीच बनवून बघा, चवीला एकदम छान आणि पौष्टिक पण आहेत. तर बघा अशाच प्रकारे सगळे पराठे बनवून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता हे सगळे पराठे बनवून तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका.